वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र जाता जाता वारकऱ्यांच्या सोयीसाठी फिनोलेक्सने एक विशेष उपक्रम राबवला होता. काय आहे तो उपक्रम ते पाहूया.
असं म्हणतात, एकदा तुम्ही पंढरपूरची वारी केली की तुमचं आयुष्य सफल होतं आणि तुम्हाला विठ्ठलाचा आशीर्वाद प्राप्त होतो. विठुनामाचा गजर करत लाखो वारकऱ्यांच्या समुदायासह पालख्या आळंदी आणि देहू येथून पंढरपूरपर्यंत घेऊन घेऊन जाणे हा एक मोठा सोहळा असतो आणि सर्वजण एकाच प्रेरणेने सहभागी झालेले असतात. 21 दिवसांची वारी ही सुमारे 700-800 वर्षापूर्वीची परंपरा आहे आणि ही परंपरा विविध कुटुंबांनी पिढ्यानपिढ्या जपलेली आहे. आम्हाला या वाटेवरील प्रत्येक क्षण साजरा करण्यापासून ते आमच्या मार्गावर पोहोचवण्यापर्यंत फिनोलेक्स पाईप्सने या सामाजिक कार्यात नेहमीच खूप योगदान दिले आहे. फिनोलेक्स पाईप्स 50,000 हरिपाठांचे वितरण करते, तसेच पिवळ्या पिशव्यांची सोय करून देते, ज्यातून आम्हाला आमचा नैवेद्य सुरक्षितपणे नेता येतो. आमचा हा प्रवास सुरळीत व्हावा या दृष्टीने आम्हाला अन्नपदार्थ आणि आवश्यक औषधे वैद्यकीय स्थानांवर उपलब्ध करून देण्यात येतात. AIR van आणि त्यातून होणाऱ्या थेट समालोचनामुळे आम्हाला आमच्या मार्गात असताना प्रत्येक बाबीची माहिती होते. त्या प्रत्येक टप्प्यावर लावलेले फलक आम्हाला ताजी माहिती पुरवतात. इतकी वर्षे सामाजिक बांधिलकी जपल्यामुळे फिनोलेक्स पाईप्सचे केवळ वारकऱ्यांशीच नव्हे तर शेतकऱ्यांशीही नाते तयार झाले आहे आणि ही मौल्यवान परंपरा जपण्यास फिनोलेक्ससारखी संस्था आम्हाला मदत करते याचा मला आनंद होतो.